काय काय नाही आलो गेलो तर पुण्याला ते जाता जाता जावं म्हणलं मित्रांनो.
लय दिवसात नाही योग आला है ना.
उशीर झालाय पण काय झालं, आमच्या अचानक मावस भावाचं लग्न झालं ना, आमच्या मामाच्या पोरीचं आणि मावस भावाचं.
अच्छा.
मामाची पोरगी मावस भावाला दिली म्हण,
हा तेच की.
सांग ना.
त्यामुळे भेटाय चाललाय.
हा मग जाता जाता म्हणलं आता इकडून बी जावं तिकडं नवरा नवरीचं जोड खुश आहे का कसं आहे काय बघून
लग्नाला नाही भेटायचं ते.
खुश आहे ती.
खुश आहे ना. म्हणलं जाता जाता गाठ घेऊन जावं, लग्नाला काय जाणं झालं नाही, उशीर झाला, मॅटर झाला
दाजीला विचार की का नाही झालं झालं दाजी सांगते.
नाही, अचानकच ठरलं ना.
आता तीच म्हणतोय मॅटर झाला.
मॅटर म्हणजे काय, अचानक ठरलं आणि मला कळलं
असं आहे का?
हा
पुण्यात गेलं आज लग्न आहे. आला
हा
हा, झालं म्हणजे काय झालं.
म्हणून दुसरं नाही काय. मामाचा आलता मला फोन लग्नाला, पण विषय असा झाला की हा
रात्री ठरलं आणि सकाळी केलं.
गप बसा की.
गप आहे काय तो खरं आहे तिथे.
खरं तेच आहे, काय खोटं ते नाही, खरं ते
हम्म.
आता लय दिवस असतात मग मांडव बिंडव हे सगळी तयारी केली.
अचानक ठरलं.
अचानक म्हणल्यावर काय असतं, असतं प्रक्रिया.
हम्म. काय म्हणते काय बाकी विशेष?
काय नाही ते बाकीचं राहिलेलं भाग कधी काढायचे वेबसिरीजचं?
काढू की इलेक्शन झाल्या पुढचं खासदारकीचं, अजून आताशी खासदारकीचं चालू आहे, बातम्याचं चाललंय होय राजी.
इलेक्शन झालं, पाऊस पडल्या. हा
मग परत आमदारकीच आहे.
गोटम दादाचं मित्र आहेत बरं का हो, म्हणजे मा- माझे.
हे निलेश नागरे मित्रांनो आमचे मित्र आहेत, आम्ही गेलतो पुण्याला, दीपकराव गेला मधनच थोडंसं
हा हम्म. आणि मला बरेच जण म्हणतात आका अगं दादाचा मोकार व्हिडिओ येत नाही तर काय नाही कुठं आहे, तर ते तेच न्यूज चॅनल आहे ना, जरा वेगळी झेप घेतली दादानी.
खरं तेच, खरं तेच हा काहीतरी बोरिंग तुम्हाला बी लय करण्यात नाही ना.
पण कधीतरी गार्डन दाखवत जाणार, रेशमा गार्डन दाखवत नाही करून.
काय बातमी चॅनलला इकडे तिकडे हिंडावं लागतंय. आणि आता परत महिन्यात आमदारकीचं इलेक्शन आहे, मग ती बातम्या फोकस जास्त केले खरं ते चॅनल मराठी न्यूज नाद होता तो पुरा करायचा.
हम्म. हम्म.
मग ती झाल्यावर राहिलेले एकशे सहा एपिसोड दोन तीन महिन्यातच पुरं, कना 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 रोजच एक बात, हा रोजच एक राहिलेलं पुढचं लय राहिले अजून.
हम्म. पण तू मोकार व्हिडिओ काढत जा.
मक्कार असतात का बाबा?
आणि त्याला जर तुम्हाला पाहायचं असेल तर यूट्यूबवरती खरं तेच न्यूज चॅनल आहे ना, हा माझ्या दादाचा चॅनल आहे आणि माझ्या बऱ्याच ताईसाहेब नवीन आहे त्या, तर त्यांना माहीत नाही कोण आहे. तर हा माझा ना भाऊ आहे सक्का संदीप तीन नंबरचा, गोटम दोन नंबरचा आणि मी एक नंबरची, असं आम्ही तिघं भाऊ बहीण.
हा हा आणि ती काय झालंय फरसाण्याचं बी आहे, पण आम्ही आठवड्यात एकदा महिन्यात तीनदाच काढतोय, फक्त शेवण पापडीच बनवतोय, ते बी हॉटेलवाल्याला विकतोय.
क्वालिटी छान आहे.
विषय काय झालाय, फरसाण अजून मिक्स करायचं पण दहा तारखेपर्यंत पुढच्या महिन्यात.
हां
आचारी ह्याला गेलं, मेन जे आचारी होतं ना होळीला गेलं ते आलंच नाही.
हां येते ना की.
ते म्हणलं आता महिनाभर सुट्टी द्या, वर्षभर मी परत जातच नाही, म्हणजे पंधरा दिवस अजून.
हां
म्हणलं ठीक आहे बाबा, गेलाय तर लांबचे काम आहे ना, त्यामुळं असं विषय झालाय. त्यामुळं फरसाण्याचं बी होतंय चालू, पण इलेक्शनचं जरा हे आता सीजन आहे ना थोडा, आत्ता त्याच्यामुळे थोडंसं.
आणि अहो, आमच्या दोघांची गाठच पडत नाही आता. <laughs> लय बिजी माणसं झालोय आम्ही दोघं बी.
मग काय आता
त्याला ते तिकडे त्याच्या चॅनलवर बिजी, मी माझ्या मसाल्यावरती बिजी.
मग काय लय गावावर राहिलं तिथे मुलाखती घ्यायची.
आमच्या गावाची पण राहिली अजून गोजूबावीची.
हम्म, चहा पिऊन आता निघायचं. चला, okay, bye, good night.
Bye bye.